हॅलो मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे कोशिश एक्सप्लोअर.
हॅलो मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या सर्वांच्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे कोशिश एक्सप्लोर.
तर चला मित्रांनो, आज आपण आलेलो आहे अ, नवी मुंबई येथे वंडर पार्कला.
वंडर्स पार्कमध्ये.
हे बघा, माझ्या मागे तुम्ही बघू शकता, हा मेन गेट आहे आणि आता इथून आपण तिकीट काढून आतमध्ये जाणार.
टायमिंग
आत्ता दुपारचे तीन वाजलेले आहेत आणि दुपारला तीन वाजता इथनं इथला टायमिंग चालू होतो. तर चला आतमध्ये एंटर करूया आता तिकीट वगैरे काढून.
सगळं बॅग ठेव.
तर आता आतमध्ये एंट्री करण्यासाठी आपण आलो आहे तिकीट खिडकीजवळ आणि इथे पाच वर्षा ते बारा वर्षाच्या मुलांना तिकीट लागेल चाळीस रुपये आणि त्या बारा वर्षाच्या वरील सर्व व्यक्तींना पन्नास रुपये प्रति हेडप्रमाणे लागेल. आतमध्ये एंट्री करताना आपल्याला बाहेरचे कोणतेही खाद्यपदार्थ आतमध्ये घेऊन जाता येणार नाही, कारण तिथेच कॅन्टीन असल्यामुळे अलाउड नाही करत त्यांनी. तर हा आहे पूर्ण गार्डनचा नकाशा. आपण आपल्या मोबाईलमध्ये याचा फोटो काढून घेतला आहे, कारण फिरायला प्रॉब्लेम नको म्हणून. तर इथे बघा, हे दोघं आपापली जागा पकडून बसलेले आहेत मस्तपैकी हाय करत. चला हाय करून घेऊ यांना. आणि हे काय, एकाच झाडाला दोन प्रकारची फळं, एक हिरवी आणि एक ऑरेंज. ओ wonders park, आठवा अजुबा हो गया येतो.
ही आहे मिनी टॉय ट्रेन. अं, याचे पंचवीस रुपये चार्जेस आहेत एका जणाचे. खूप मजा येते फिरायला, पूर्ण गार्डन फिरवतात हे. परंतु आत्ता सध्या चालू व्हायची आहे, त्याच्यामुळे आपण बसलेलो नाही याच्यावरती, आपण स्वतःच पायाने फिरून घेतला. आता आपण आलो इथे आतमध्ये जग फिरायला, म्हणजे जगातील पूर्ण सात अजुबे बघायला, सेवन वंडर्स. तर चला एक एक करून बघून घेऊया आपण इथेच. आणि इथे ॲडव्हेंचर गेम पण भरपूर आहेत, अं, परंतु टाईम व्हायचा असल्यामुळे चालू केलेले नाहीत. हे पाच वाजता चालू करतात. तर आपण इथून गेलोय आता लहान मुलांच्या खेळण्यांकडे. अं, तिकडे घसरपट्टी, झुले वगैरे भरपूर आहेत. तर, अं, इथे आलो आणि बघितलं तर काय रिधान वरती चढत होता.
आणि तिथून अरे थोड्या वेळातच बघितलं तर पार खाली घसरला हा. अरे मग हे काय मोठा भाऊ घसरला म्हणून अरे हा लहान पण चाललाय मागे मागे आपला घसरत घसरत. अरे पण याला जमलंच नाही बरोबर, म्हणून हा उलटा इकडे दुसऱ्या घसरपट्टीवरती उलटा चालला होता. मग तिकडे काही जुगाड जमलं नाही म्हणून हा आपल्या छोट्याशा घसरपट्टीकडे आला आणि इथं आपलं काम भारी केलं याने. मग आणखी थोडं समोर गेल्यानंतर रिदान दोन सलाखी पकडून झुलायला लागला. म्हटलं काय करतोयस रे बेटा, तर म्हणाला पप्पा हाईट वाढवतोय. म्हटलं छान छान, व्हेरी गुड. तर आता ॲडव्हेंचर गेम्सचे तिकीट्स चालू झाले आहेत आणि इथे तिकीट्स दर लिहिलेले आहेत, आपण बघू शकता सर्वांनी. तर याच्यातलं आपल्याला काही करायचं नव्हतं म्हणून आपण काही तिकीट काढली नाही आणि लाईनीत काही लागलो नाही. तर आपण मग समोरच्या आपल्या टूरला निघालो आणि चाललोय समोर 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 समोर. मग आता बघूया समोर आणखी काय काय दिसतंय आपल्याला. आणि मग एक छोटासा तलाव दिसला आम्हाला छानपैकी, मस्त बढिया गोरे गोरे बदक होते तिथे, एकमेकांकडे बघत होते. बरं झालं आमच्याकडे काही बघितले नाही त्यांनी, नाहीतर फोटो काढताय म्हणून लाजले असते फालतूमध्ये.
मग आम आम्ही तिकडे पुलिया क्रॉस केल्यानंतर आम्हाला एक हेल्मेटसारखं असं काहीतरी दिसलं. म्हटलं इथं कोणाचं हेल्मेट राहिलं रे बा, चला घेऊन टाकू, फ्रीमध्ये मिळून राहिलं म्हणून गेलो आम्ही. तर बघतो तर काय, अरे हे हेल्मेट नाही, बसायसाठी बनवलेलं आहे. वा वा, मस्त बनवलं आहे. हे इकडे पूर्ण असं मस्त फाउंटेनसाठी बनवलं आहे, परंतु इथे पाण्याचा काही पत्ता नाही. चला इथे तर पाणी नाही म्हणून आपण आरोकडे गेलो, तिथे तरी पाणी भेटेल थोडं म्हणून गेलो. तर बघितलं तर खरोखरच तिथे पाणी होतं आणि खूप मस्त असं थंडगार पाणी होतं. छान आहे, पाण्याची सोय वगैरे केली आहे इथे, खूप बढिया वाटलं हे. तर मग एवढं फिरून झाल्यानंतर आता आम्हाला लागली थोडीशी भूक, म्हणून आपण आलो आहे कॅन्टीनकडे आणि थोडं बहुत ऑर्डर मागवून घेऊ म्हटलं, पण आपल्या बजेटच्या थोडं बाहेर होतं, तरी पण थोडंसं ॲडजस्ट करून काही गोष्टी मागवल्या आपण आणि चालू केला आपला नाश्ता करायला.
तर सात अजुबे दिवसा पाहून आमचं काही मन भरलं नाही, त्याच्यामुळे म्हटलं चला रात्रीचं थोडंसं दर्शन घेऊन घेऊ, म्हणून आणखी परत पुन्हा सेवन वंडर्सकडे आलो आहे आम्ही आणि थोडं थोडं बघितलं, फोटो वगैरे काढले. आणि मग हे इकडे मस्त बड्यापैकी बन बसायसाठी बनवून ठेवलं होतं. मग आता आम्हाला वाटलं जणू काही मॅच वगैरे सुरू होणार आहे, म्हटलं चला धोनीला वगैरे बघायला मिळेल, पण इथे बघितलं तर काय पाण्याचं काहीतरी चालू करून टाकले यांनी. मग मग विच विचारलं एक दोघाला तर म्हणाले की वॉटर फाउंटेन आहे बाबा हे. अरे म्हटलं चला वॉटर फाउंटेनची मजा घेऊन.
जय हो, जय हो, जय. जिंद शान कितली आजा जरी बारी नीले आसमान.
तर अशा प्रकारे मित्रांनो आपला वंडर पार्कचा टूर करून झालेला आहे. तुम्हाला हा पार्क कसा वाटला ते पण कमेंट बॉक्समध्ये सांगाल आणि व्हिडिओ कसा वाटला आहे ते सांगाल. काही चुकी असल्यास मला कळवाल कमेंटमध्ये, जेणेकरून मला सुधारणा करता येणार. तर व्हिडिओला कमेंट लाईक नक्की करा. चला तर मग बाय. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला.